विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सवाचे आयोजन, चेअरमन अभिजीत पाटील यांनी धरला ठेका. चेअरमन अभिजीत पाटील मित्रमंडळाच्या वतीनं विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. विठ्ठलाच्या पादुकांचं पूजन प्रस्थान देगावकडे करत असताना अभिजीत पाटील यांनी टाळ मृदंग वाजवत ठेका धरला. आदिलशहाचा सरदार अफजल खान स्वराज्यावर चालून आला असता वाटेत त्यांनी हिंदूंच्या अनेक धार्मिक स्थळावर देखील हल्ले चढवले होते. या हल्ल्यात पंढरपूरचे श्री विठ्ठल मंदिर देखील होतं. मात्र श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील मूळ मूर्तीला अफजल खानच्या हल्ल्यामुळे धोका निर्माण होऊ नये म्हणून श्री विठ्ठलाची मूर्ती पंढरीच्या पहिल्या तीरावर असलेल्या देगाव येथील पाटलांच्या विहिरीत नेऊन ठेवण्यात आली होती, असा इतिहास आहे. अफजल खानाने पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणी मोठा विध्वंस केला होता. मात्र यातून श्री विठ्ठलाची मूळ मूर्ती जतन करण्याचं काम देगाव येथील पाटील कुटुंबांनी केलं होतं. याचा परकीय आक्रमण काळात पंढरीचा विठ्ठल देगाव इथं वास्तव्यास होता आणि याचीच आठवण म्हणून देगाव, तालुका पंढरपूर इथं चेअरमन अभिजित आबा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गुरुवार दिनांक 22 ऑगस्टपासून विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या माध्यमातून विविध महाराज मंडळींचं कीर्तन व भारूड सेवा आयोजित करण्यात आली आहे. तर आज संत नामदेव पायरी येथून विठ्ठलाच्या पादुकांचे प्रस्थान देगावकडे झाले. यावेळी चेअरमन अभिजीत पाटील यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या पादुकांचं पूजन करण्यात आले. यावेळी पादुकांचे प्रस्थान करतेवेळी बाळगोपाळ व दिंडीत सहभागी झालेल्या भाविकांनी विठ्ठल नामाचा गजर करत मंदिर परिसर दणाणून सोडला.